माझा आवाज मोठा आहे का तुमचा आवाज मोठा आहे बघायचा. मी पान खाल्लं नाही. पान तारा पानची एनर्जी बघूयात आपण. पान खाल्लंय ना?
तर जय महाराष्ट्र पब्लिक, मी Mahesh Bhill स्वागत करतो तुमचं अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आम्ही आहे रॉयल एनफिल्ड. तर आम्ही आलो आहे सायली मॅडम सोबत. बुलेट का मॅडम, बुलेट घ्यायचे काय?
हा घेतो ना बुलेट.
कोणाला
मेरे डॅडा को.
बुलेट कोणती घ्यायची?
ए कशी याचा पेमेंट काय झालं? त्याचा पेमेंट पेमेंट काहीच नाही.
मॅडम बघता इथे बुलेट
तोच आहे का?
आवडली का नाही?
हा ही आवडली.
कोणती?
दोन लाख सत्तावन्न हजार आहे.
सत्तावीस हजार, दोन सत्तावीस. छान आहे का?
छान आहे, मस्त आहे. घेऊ आपण पुढच्या महिन्यात. मला काय गाडी नाही पण
या महिन्यात कोणती घ्यायची?
नेक्स्ट वन घेणारच गाडी मी घेणारच.
आधी नेक्सॉन मग ही का?
हा. ए पण इथं शोरूम आहे फक्त आपल्याला फोर व्हीलर.
काय काय?
आणि बघू अशी पुढच्या महिन्यात दोन गाड्या येत आहेत त्या. तर ह्या महिन्यात येईल नेक्स्ट वन कदाचित. आणि सप्टेंबरला बुलेट घ्यायला येऊ आपण.
होय, मग ह्या महिन्यात कोणती घ्यायची?
नेक्सॉन टाटाची.
नेक्सॉन आवडली का?
हा आवडली.
फायनल केली का? का अजून गाड्या बघायच्या?
काय नाही काय माऊली तुम्ही पैसे पाठवा मग मी
<laughs> अजून फायनल नाही झाले, अजून बघता ते गाड्या. अजून इतके ब्लॉग झालेत, पाच सहा गाड्या बघितल्यात ऑलरेडी फोर व्हीलर मध्ये.
हॅरियर घेत. नाही नाही पैशाची तंगी चालली माऊली, मला पैसे पाठवून द्या, आपण हॅरियर घेऊ.
<laughs> अरे वरचे कोणा यांच्याकडून घेते काय?
हॅरियर हॅरियर
चला आम्ही थांबलो इथं जेवायला. पुढं पुढं हॉटेल आहे धनश्री म्हणून.
सेल्फी घेऊया त्याला. बरं ओळखलास तूच आहेस का लाईव्ह असतो तो?
<laughs>
कोणतरी एक म्हणत होता की अं, परांड्याला माझा डान्स स्टुडिओ डान्स स्टुडिओ काहीतरी, तर ते आता आठवलं मला.
चला लोकेशन आहे.
इथंच घेऊ रे, मोहळा नाही. रामकृष्ण हरी माऊली. सिक्स्टीन काढ रे दादू आपला.
हा हा काढला. हा
आमचा कॅमेरामन नाही म्हणून असा जळतो आमच्यावरती तो.
चला चला.
आजचा जरा लुक जरा वेडा घेत आहे बाबांनो.
काय इतिहास आहे या साडीचा?
ही मला पहिला पुरस्कार भेटला होता, आठवत आहे का?
हा कोल्हापूर.
कोल्हापूरचा आंतरराष्ट्रीय महिला.
छान आहे इथं. झोका खेळता काय?
ए दादू आपण सगळं
दोन साईड आहे ह्या हॉटेलच्या बरं का. पलीकडनं एक आहे ह्या हॉटेलच्या, दोन साईड आहे, पलीकडे एक आहे अलीकडे. का मॉडेल डायरेक्ट का बसत नाही?
ट्राय कर ट्राय कर बस. ते असं लूजेबल चल ना, कालच पंचमी झाली, बहीण भावाची रंगपंचमी असती ना.
चला. झोका.
अं, भावासाठी तू माझ्यासाठी दोन झोके घे, मी तुझ्यासाठी काही नशीब आहे. असं म्हणतात की अं, बहिणीने चार झोके खेळावेत भावासाठी, तर आज माझा भाऊ माझ्यासाठी चार झोके खेळ. दादू बस रे.
भाऊ चार खेळन आणि मी आठ खेळन म्हणा.
दादू is guaranteed.
मोडशीन त्यांचं. चला, एक गाडी आली. एक, दोन, तीन, चार, बस. चला.
Thank you दादू.
चला चला चला. ओ, येत ना, चला. मला झोका.
तू कोणासाठी उपवास धरलं तर?
नाही बा, उपास बिपास इथं सध्या माझ्या घरचे मला साधी भाकर देत नाही, उपासाचं काय देणार?
उपवास खाण्यासाठी नसतो तो, पोट रिकामं राहण्यासाठी उपवास केला जातो.
मग ओ, गाडी लय घाण केली तुम्ही.
गाडीचा आवाज येतोय.
रेस दिली रे, पण गाडी लय खराब झाली हा.
आता बसा मागे.
मागे का हो?
हा, मालकी नाही मी गाडीची, माझी गाडी आहे ही. गाडीचा नंबर काय रे, विसरतो मी.
सत्याहत्तर सत्तर ट्रिपल सेवन झिरो. चला, गाडी वॉशिंगला लावायची अजून. धनश्री फॅमिली रेस्टॉरंटला थांबलो होतो, तर आता आम्ही चाललो आहे ओपनिंगला. चला.
एक बार जिसने थोड़ी सी पी ली, बेहोश हो गया. आपण आहोत आज बार्शी येथे. मी थांबले, जस्ट अर्धा तास झालं मी आले इथे. स्टेसाठी हॉटेल बघितला आणि आता आवरून निघूयात, ओपनिंगला जाऊयात आणि माझा तुम्हाला दाखवते लुक. Thank you.
उगाच गर्दी होत नाही. हा, आजकाल लय जण म्हणायला लागलेत मला लय हवा करायला लागलोय. हवा काय नाही करायची, स्वतःने ब्रँड तयार केलाय आणि स्वतःच्या ब्रँडवर हवा करायला ना मजा वेगळीच असते.
Ram Krishna Hari माऊली. आहो कुठून? काही खाल्लं नाही का? नाश्ता नाही दिला का? एनर्जी. आहो कुठून? आहो कुठून? कशाला आला तिथे? खोट.
या ठिकाणी Grand Opening झालेली आहे. मी विनंती करतो सायलीला की या ठिकाणी सायलीचा ग्रँड परफॉर्म या ठिकाणी होत आहे. हा मंडळी.
तारा पानला कोण कोण फॉलो करते? नाही केलं तर करा, पेजला फॉलो करा. आणि मला कोण कोण करते? सगळे करतात नाही? धन्यवाद. थोडं तर आहे बाबा माझं. या ठिकाणी खास एक सत्कार होत आहे आणि सत्कार झाल्यानंतर परत त्या एनर्जीने, त्या ताकदने Sayali Patil यांचा डान्स.
माझा आवाज मोठा आहे का तुमचा आवाज मोठा आहे बघायचा. मी पान खाल्लं नाही. पान तारा पानची एनर्जी बघूयात आपण. पान खाल्लंय ना? तारा पान कसं वाटलं? पाठीमागच्यानी खाल्लं नाही का? नाही खाल्लं तरी असं इमॅजिन करा मी पान खाल्लंय. पान खाल्लंय ना? नाद करते काय? यायलाच लागतंय. तारा पान खायलाच लागतंय. माऊली, इथं बोलल्याबद्दल मी तुमच्या मनापासून आभार मानते. आयोजक दादा, तुझे पण मी मनापासून आभार मानते की तुम्ही मला इथं आयोजित केलं. एवढ्या मोठ्या, आज माझा काही संपूर्ण शो नव्हता, मी एकटीच आलेले, तरीही तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिला त्याबद्दलही तुमचे मी मनापासून आभार मानते. तुमचं प्रेम असंच राहू दे. नाद करते काय? यावंच लागतंय. चांगल्या बोले, चांगल्या बोले. ए मोगरा ताईला विसरले काय रे तुम्ही? ए मोगरा ताईला विसरले का तुम्ही? नाही का? एकदा होऊ दे का? पान खायला ये म्हणलं माय. कसं आहे मग? क्वालिटी क्वांटिटी एक नंबर. धन्यवाद.
आणि
यायलाच लागतंय.
अनिल पान खेळायला माय चांगल्या बोले.
अरे आमचं सकाळीच बोलणं झालं की तुझ्या हॉटेलला येऊन जाऊ म्हणून, आम्ही तेच चालू होतंय.
आणि तुम्ही बारशे झालेत ना?
हा, बार्शी रस्ते.
बारशेपासून फक्त सात किलोमीटर आहे.
हे बघ, म्हटलं का नाही बार्शीच्या रस्त्याला आहे म्हणून. सकाळी किती वाजता ओपन होतं हॉटेल तुझं?
बारा.
बारा वाजता. तुझे हॉटेलला व्हिजिट करूनच जाते मी आज पुण्याला.
बरोबर.
दादाला भेटल्याचं नाद करते काय फेमस डायलॉग जे आपण घेतो, पण ओरिजिनल दादाचा डायलॉग आहे. आज दादाला भेटून खूप छान वाटलं. दादा, तुला भेटून
नाद करते काय यायलाच लागतंय.
नक्कीच नक्कीच यायलाच लागतंय.
कुठे या लागते?
हॉटेल तिरंगा.
तिरंगा.
यावंच लागतंय आणि शो बुकिंग करावंच लागतंय.
आ, क्या.
दादू, आता तू फॉर्च्युनर घेतली, काही दिवसात रेंज रोवर घेशील.
घ्यायलाच लागते.
दाखव दादू. येईल उद्या.
ओके, या.
चल.